रविंद्र चव्हाण आज अकोल्यामध्ये आहेत. आज पश्चिम विदर्भामध्ये ते आढावा बैठक घेणार आहेत. या बैठकीला विदर्भातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा कामाला लागलेली पाहायला मिळते. भाजपा प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण हे भाजपाच्या पश्चिम विदर्भ संघटनात्मक बैठकीसाठी अकोल्यामध्ये आहेत. भाजपाच्या संघटन पर्व कार्यक्रमानिमित्त चव्हाण सध्या राज्यव्यापी गाव वस्ती संपर्क अभियान राबवत आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी चव्हाण यांनी काल रात्रीच अकोल्यामध्ये त्यांचं आगमन झालंय. आजच्या अकोल्यामधील संघटन बैठकीला पश्चिम विदर्भातील अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, बुलढाणा, खामगाव, पुसद, अचलपूर, अकोला ग्रामीण आणि अमरावती ग्रामीण अशा संघटनदृष्ट्या नऊ जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वर्षा, रविंद्र चव्हाण आज अकोल्यामध्ये आहेत, अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष आहे रविंद्र चव्हाण ते काल रात्रीच अकोल्यात आलेले आहेत आणि अकोल्यातील जी संघटन बैठक आहे भाजपाची त्या त्याच्या आढावा बैठकीसाठी ते आलेले आहेत. आणि अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, बुलढाणा, खामगाव, पुसद, अचलपूर आणि अकोला ग्रामीण आणि अमरावती ग्रामीण अशा संघटनदृष्ट्या जे नऊ जिल्ह्यातील प्रमुख जे आहेत पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला नऊ जिल्ह्यातील मंत्री, खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष आणि इतर महत्त्वाचे असे बाराशे पदाधिकारी उपस्थित असतील. अकोला लगत जे बाबुळगाव आहे तिथे सिटी स्पोर्ट क्लब या ठिकाणी ही बैठक होत आहे.
हम्म
आगामी महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीतील ही बैठकीत चर्चा होणार आहे. या कार्यक्रमानंतर ते गाव वस्ती संपर्क अभियानांतर्गत पातूर तालुक्यातील गोंधळवाडी या आदिवासी गावाला सुद्धा आदिवासींसोबत ते संपर्क साधणार आहेत.
हम्म जी जी धन्यवाद वर्षा दिलेल्या माहितीसाठी.
जान्हवी.